Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी साक्षी विराजदार. आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. पिंपरी चिंचवड महापालिकेने रानजाई महोत्सवचे उत्कृष्ट आयोजन केले आहे. शहरातील नागरिकांनी या महोत्सवात फळे, फुले, भाजीपाला स्पर्धेमध्ये भाग घेऊन पर्यावरणाप्रती आपले योगदान दिले आहे. ही कौतुकास्पद बाब आहे, असे सांगून त्यांनी दुर्गादेवी टेकडीवर पूर्वी एकही झाड नव्हते, तेव्हा महानगरपालिकेच्या वतीने संपूर्ण दुर्गादेवी टेकडीवर विविध प्रजातींच्या झाडांच्या बिया पेरण्यात आल्या. त्यामुळे आज दुर्गा टेकडी हिरवेगार वनराईचे क्षेत्र बनले असून ही टेकडी पर्यटकांसाठी एक आकर्षण ठरली आहे. तसेच सध्या महापालिकेला कोणत्याही उपक्रमाचे चांगले नियोजन आणि आयोजन करणारा अधिकारी वर्ग लाभला आहे. शासनाच्या शंभर दिवसाच्या उपक्रमामध्ये नुकताच पिंपरी चिंचवड महापालिकेला राज्यातील प्रथम क्रमांकाचे बक्षीस मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते मिळाला. ही अभिमानास्पद गोष्ट आहे, असे प्रतिपादन आमदार उमा खापरे यांनी केले. पिंपरी चिंचवड महानगरपालिका उद्यान व वृक्ष संवर्धन विभागाच्या वतीने रानजाई महोत्सव या अठ्ठावीसव्या भव्य फळ फुले भाजीपाला प्रदर्शनाचे व स्पर्धेचे आयोजन नियोजित महापौर निवास निगडी प्राधिकरण येथील मोकळ्या मैदानात सात ते नऊ मार्च दोन हजार पंचवीस या कालावधीत करण्यात आले होते. या तीन दिवसीय महोत्सवाची सांगता काल विधान परिषद आमदार उमा खापरे, अतिरिक्त आयुक्त प्रदीप जांभळे पाटील, प्रसिद्ध अभिनेत्री मृणाल कुलकर्णी यांच्या हस्ते झाली. यावेळी उपस्थितांना मार्गदर्शन करताना आमदार उमा खापरे या बोलत होत्या. यावेळी अतिरिक्त आयुक्त प्रदीप जांभळे पाटील, सहाय्यक आयुक्त उमेश ढाकणे, जनता संपर्क अधिकारी प्रफुल्ल पुराणिक, उद्यान अधीक्षक योगेश वाळुंज, राजेश वसावे तसेच वृक्ष प्राधिकरण समितीचे माजी सदस्य हिरामण भुजबळ, सुरेश वाडकर, संभाजी बारणे आणि महापालिका कर्मचारी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शहराच्या हरित संवर्धनासाठी तसेच शहरातील पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी राजमाता जिजाऊ उद्यान सारख्या उद्यानासोबतच थीम पार्क उद्यान बनवण्यावर भर देणार आहोत. दुर्गादेवी टेकडीवरील झाडांची संख्या वाढवण्याचा मानस आहे. त्यासाठी लवकरच नागरिकांकडून संकल्पना मागवल्या जाणार आहेत. शहरातील रस्ते दुभाजकांमध्ये देखील चांगली झाडे लावली जात आहेत. शहरात सार्वजनिक ठिकाणी शक्य तेथे स्थानिक प्रजातींच्या झाडांची लागवड करण्यात येणार आहे. उद्यान विभागाने नव्याने समाविष्ट भागांमध्ये उद्यानाची निर्मिती करावी यासाठी देखील नियोजन सुरू आहे. पुढील वर्षी या महोत्सवाचे स्वरूप आणखी बदलणार असून शक्यतो हिवाळ्यात या महोत्सव भरविण्याचे नियोजन करण्यात येईल, असे अतिरिक्त आयुक्त प्रदीप जांभळे पाटील म्हणाले.
अभिनेत्री मृणाल कुलकर्णी म्हणाल्या, उद्याने प्रत्येक शहराचे हृदय असते. लहान मुलांना निसर्गाची गोडी लागावी यासाठी महापालिकेने शालेय विद्यार्थ्यांना या उपक्रमात सहभागी करून घ्यावे व एक झाड लावण्यास द्यावे. हा प्रयोग नक्की यशस्वी होईल असे वाटते. शक्य त्यांनी आपल्या घराच्या छतावर छोटेसे फुलबाग फुलवावी व शहराच्या हरित उपक्रमास साथ द्यावी. महापालिकेच्या उद्यान विभागाच्या वतीने सुयोग्य नियोजन करून या महोत्सवाचे आयोजन केले आहे. यावेळी महोत्सवाच्या माध्यमातून टेरेस गार्डन, घरगुती रोप संवर्धन आणि लँडस्केप डिझाईन या स्पर्धांमधील विजेत्यांना फिरती पारितोषिक व रोख रक्कमेची बक्षिसे देखील देण्यात आली. या बक्षीस विजेत्यांमध्ये एकशे एक्कावन्न प्रथम क्रमांकाची, द्वितीय क्रमांकाची एकशे त्रेचाळीस तर तृतीय क्रमांकाची एकशे एकवीस अशा एकूण चारशे पंधरा बक्षिसांचे वाटप करण्यात आले. नागरिकांमध्ये वृक्ष संवर्धन आणि वृक्षारोपणाची जाणीव निर्माण व्हावी, शहरात पर्यावरणाचा समतोल राखला जावा या हेतूने महापालिकेच्या वतीने अठ्ठावीस वर्षांपासून रानजाई महोत्सवाचे आयोजन केले जाते. निसर्ग सौंदर्याने नटलेली फुलांची आकर्षक सजावट, कलात्मक आकृती मांडणी आणि हरित वातावरणाचे समृद्ध अनुभव रानजाई महोत्सवाच्या माध्यमातून नागरिकांना मिळत असतो. रानजाई महोत्सवात विविध फळे, फुले, रोपे आणि वृक्षाचे प्रदर्शन ठेवण्यात आले होते. त्यामध्ये विविध विभाग बनविण्यात आले होते. त्यामध्ये शोभिवंत कुंड्या, कलात्मक मांडणी, गुलाबपुष्प, हंगामी फुले, फळे, उत्तम भाज्यांचा संग्रह, फुलांची रांगोळी, निसर्ग व पर्यावरणावर आधारित छायाचित्रे, टाकाऊ वस्तूंपासून टिकाऊ वस्तू, बाग स्पर्धा, वृक्ष संवर्धन स्पर्धा घेण्यात आल्या. यामधील विजेत्यांना महोत्सवाच्या समारोप प्रसंगी विजेत्यांना बक्षिसे देण्यात आली. कारखानदार बाग स्पर्धेत विजेत्या ठरलेल्या स्पर्धकांची नावे. कारखानदार बाग स्पर्धेत उपविभागीत सिंटेल इंटरनॅशनल प्राध्यापक लिमिटेड तळवडे यांनी प्रथम क्रमांक, इन्फोसिस लिमिटेड हिंजवडी यांनी द्वितीय, के एस बी लिमिटेड पिंपरी यांनी तृतीय क्रमांक मिळवला, तर अ उपविभागीत सँडविक कोरोमंडल इंडिया प्राध्यापक लिमिटेड दापोडी यांनी प्रथम क्रमांक, ऑलिकॉर्न बॉईज कॅन्टीन इत्यादी भोसरी यांनी द्वितीय क्रमांक तर Tata Motors C U B U Bhosari यांनी तृतीय क्रमांक मिळवला. क उपविभागीत सिंटेल इंटरनॅशनल तळवडे यांनी प्रथम क्रमांक मिळवला. इन्फोसिस लिमिटेड हिंजवडी यांनी तृतीय तर एलांटासेक बे ई लिमिटेड पिंपरी यांनी तृतीय क्रमांक मिळवला. शासकीय व इतर संस्थांच्या बाग स्पर्धांमध्ये विजेत्या ठरल्या स्पर्धकांची नावे. शासकीय व इतर स्पर्धकांच्या बागा स्पर्धेमध्ये क उपविभागात F D I M C E M Dapodi यांनी प्रथम क्रमांक, Hindustan Petroleum Management Development Institute Nigdi यांनी द्वितीय, तर College of Military Engineering Factory Combat Engineering E M E P O Pune यांनी तृतीय क्रमांक मिळवला. तसेच ब उपविभागात बिर्ला सॉफ्ट लिमिटेड हिंजवडी यांनी प्रथम, Hindustan Petroleum Management Development Institute Nigdi यांनी द्वितीय, Life Insurance Corporation of India Zonal Training Centre Nigdi प्राधिकरण आकुर्डी यांनी तृतीय क्रमांक, तसेच महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशन गहुजे यांनी चतुर्थ क्रमांक मिळवला आहे. रोपवाटिका स्पर्धेत विजेत्या ठरलेल्या स्पर्धकांची नावे: सुफलम नर्सिंग वाकड, साईराज नर्सिंग शेडगे वस्ती वाकड. खासगी बंगल्या भोवतालच्या बाग स्पर्धेमध्ये विजेत्या ठरलेल्या स्पर्धकांची नावे: Jitendra Koshis, map quarters C M E Dapodi, Smita Ranka, sector number चोवीस, चिंतामणी मंदिरासमोर, सरस सोसायटी निगडी, सृष्टी सेडे, निगडी प्राधिकरण, प्रियंका रिंगे, सेक्टर नंबर सत्तावीस, पोस्ट ऑफिससमोर, निगडी प्राधिकरण. एकशे एक्कावन्न चौरस मीटर ते दोनशे पन्नास चौरस मीटरपर्यंत खाजगी बंगला भोवतालच्या बाग स्पर्धेत विजेत्या ठरलेल्या स्पर्धकांची नावे: नितीन खन्ना, रक्षक सोसायटी, औंध कॅम्प, पिंपळे नि निलख, युवा सोडानी, Centurica colony number one, Telco road, Bhosari, Hindustan Petroleum Corporation H P Management Development Institute, Mumbai महामार्ग, निगडी जकात नाक्यासमोर, प्रवीण थोका, हिंदुस्तान बेकरीसमोर, चिंचवड. दोनशे एक्कावन्न चौरस मीटरपेक्षा जास्त बंगल्याच्या भोवतालच्या बाग स्पर्धेत विजेत्या ठरलेल्या स्पर्धकांची नावे: कविता बहल, वृंदावन गंगा साई समोर, संत तुकारामनगर, Nikhil Verma, Hindustan Petroleum Corporation H P Management Development Institute, Mumbai महामार्ग, निगडी जकात नाक्यासमोर, सुरेश तापकीर, आझादनगर, चोवीसावाडी, चऱ्होली. स्वच्छ व सुंदर घर स्पर्धेतील विजेत्या स्पर्धकांची नावे: राजू तापकीर, तापकीर प्लाझा, मारुती मंदिरासमोर, निगडी, बडोपंत भोसले, अभिनय कॉलनी, रावेत, डॉक्टर शिवाजीराव पाटील, विशालनगर, पिंपळे निलख. घरातील अंतर्गत क्षेत्र एकशे एक ते दीडशे चौरस मीटर स्वच्छ व सुंदर विजेत्या स्पर्धकांची नावे: निशा शिंगवी, निगडी प्राधिकरण, चंद्रशेखर इवले, शिवदेवनगर, पुणे, अतुल कांकरिया, एस के एफ कंपनीजवळ, चाफेकर चौक. दीडशे चौरस मीटरपेक्षा जास्त क्षेत्रफळ असणाऱ्या स्वच्छ व सुंदर स्पर्धेतील स्पर्धकांची नावे: जास्मिन पोखरण, चिंचवडगाव, कविता बहल, संत तुकाराम नगर, पिंपरी, शीतल घाणोकार, शिवजयंतनगर, तिरंगा चौक. खाजगी बंगला भोवतालच्या बाग स्पर्धा दीडशे चौरस मीटर व तत्सम घरगुती बंगले गृहरचना संस्था कंपन्या: एलांटास बेक, नेहरूनगर, पिंपरी, ॲलिकॉन ब्लाइज कॉन्टिंग इंडिया प्रायव्हेट लिमिटेड, आकुर्डी, आसिम विश्व सहकारी गृहरचना संस्था, एस के एफ कंपनीसमोर, चिंचवडगाव.
खाजगी बंगल्याभोवतालच्या बाग स्पर्धा दीडशे चौरस मीटर व तत्सम घरगुती बंगले. जयश्री कुलकर्णी, शिवकुसुम बंगला प्लॉट, गंगानगर, निगडी. गौरी कोकिळा, काश्मीरा ग्लोरी, मोरी मोरवाडी, पिंपरी. श्रीकांत पाखले, सेक्टर नंबर सत्तावीस, प्राधिकरण. वृक्ष संवर्धन स्पर्धा खाजगी शाळा व महाविद्यालय कमीत कमी पंचवीस वृक्ष. Pimpri Chinchwad college of engineering, Nigdi प्राधिकरण. डॉक्टर डी वाय पाटील, निगडी प्राधिकरण. फुजीसियम संचालित आयुर्वेदिक महाविद्यालय व संशोधन केंद्र, निगडी प्राधिकरण. वृक्ष संवर्धन स्पर्धा सामाजिक संस्था, सार्वजनिक मंडळे कमीत कमी पंचवीस वृक्ष. Hindustan petroleum Bhakti Shakti Nigdi. Life insurance corporation of India, Nigdi प्राधिकरण, अकोडी. अवरील श्रमदान, दत्तनगर, दिघी रोड. वृक्ष संवर्धन स्पर्धा गृहरचना संस्था कमीत कमी पंचवीस वृक्ष. Life Republican, Kolate Patil township, Punawale. M M R queen town house society, Chinchwadgaon. Federation of Gharkul spine roll Gharkul, Chikri. उद्यान विभागाचे सर्वात मोठा पुरस्कार महापौर चषक व आयुक्त चषक यांचेही वितरण करण्यात आले. त्यामध्ये लक्ष्मी फ्लॉवर अँड डेकोरेशन्स, भोसरी यांना महापौर चषक देण्यात आला, तर हिंदुस्तान पेट्रोलियम भक्तिशक्ती निगडी यांना आयुक्त चषक देऊन सन्मानित करण्यात आले. तसेच इतर स्पर्धेत लक्ष्मी flower and decoration, Hindustan petroleum Nigdi, Pimpri Chinchwad college of engineering Nigdi प्राधिकरण, जयवंतराव टिळक पुणे जिल्हा शिक्षण मंडळाचे आयुर्वेदिक महाविद्यालय व संशोधन केंद्र, C I E India, Mahindra steel, Vishal enterprises, Priya Bhosale, doctor D Y Patil college of engineering, S P F I N P C M E, Sukhad Garwa, Sushma Rasane, doctor D Y Patil institute of pharmacy, doctor D Y Patil college of M B A, Kanchan Shirgaon, Y Y B Patil polytechnic college, Ravet, Shiv Kanade, F and M C M E, doctor D Y Patil junior college of S C S, doctor D Y Patil institute of M C A, doctor D Y Patil college of agriculture, Prashant Ugale, doctor D Y Patil applied arts and commerce, Meenakshi Kamble, Prasenjit Vanzare, Yadnesh Tilekar, Dnyanshanti English medium school, Ayurvedic college Nigdi, Akhilesh Thakare, Ganesh Borde, Priyanka Bhagwat, Bhanudas Tapkir, Laxman Balku Kunde, Sheetal Mahajan, Arthava Atharva Bagade, R I school, Utkarsh Bhosale, doctor D Y Patil university, Yogita Bhangale, Lata Rakhmaji Gaikwad, Limbaraj Kamble या स्पर्धकांनी मान्यवरांच्या हस्ते चषक व प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक उद्यान व वृक्ष संवर्धन विभागाचे सहाय्यक आयुक्त उमेश ढाकणे यांनी, कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रफुल्ल पुराणिक यांनी तर उपस्थितांचे आभार उद्यान अधीक्षक यांनी योगेश वाळुंजे यांनी मांडले. अशी माहिती अनिता बिराजदार यांनी दिली. धन्यवाद.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.